Hi, welcome to my channel. तर हा आहे माझा फेवरेट कॉर्नर. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कॉर्नर आहे तो. आणि माझ्या गॅलरीमध्ये झाडांना आलेली ही मस्त मस्त फुले तुम्ही चेक करू शकता. आणि हा माझा एंट्रान्स. तर मी तुम्हाला आता माझ्या बाल्कनीमध्ये घेऊन जाणार आहे. तुम्ही चेक करा माझी बाल्कनी किती छान, सुंदर आणि मस्त वाटत आहे. आत्ता गॅलरी पाहिल्यानंतर तर तुमच्या लक्षातच आलं असेल की मला प्लांट्स किती आवडतात आणि प्लांट्सची किती आवड आहे मला. तर हे प्लांटसुद्धा मी बाहेर फिरायला गेल्यानंतर घेऊन आले. हे फुलं येल्लो कलरचे पाहिल्यानंतर इतकं छान वाटत होतं. तर आम्ही रस्त्यातून येत होतो तर हे प्लांट्स असे रोडवरती येतात. आता हा सीझन आहे ह्या प्लांट्सचा. तर आम्ही म्हटलं गॅलरीमध्ये हे थोडे दिवस राहील, तर घेऊन आले मी. आणि हे आल्यानंतर मी पाहिलं, हे माझे विड्याचं पान, आपण खाऊचं पान म्हणतो ना, त्याच्यावरती हे असे वाईट किडे लागले होते. एक सर्व झाडाला नाही, पण कुठल्या कुठल्या फांदीला होते. तर ते मी वॉटरने वॉश करून घेतले आणि म्हटलं की याची कटिंग आता आपण दुसऱ्या पॉटमध्ये करायला हवी. आणि हे तुम्ही पाहू शकता, हे विड्याचंच पान आहे, दुसरंही माझं खाऊच्या पानाचं. पण हे हवेने काय होत होतं, हे वॉल जे आहे ते रफ वॉल आहे आणि त्याच्यावरती घर्षण आणि ते त्याचे लीफ खराब झाले. तर मी विचार करत होते की त्याचे लीफ दुसऱ्या साईडला ट्रान्सफर करून देते, त्यानुसार मग ते व्यवस्थित त्याची ग्रोथ होईल. आणि एंट्रन्सला जे माझं स्नेक प्लांट होतं ते हवेमुळे असे पॉट खाली पडलं होतं आणि त्यामुळे हे प्लॅन्ट असं खराब झालं होतं. तर मी म्हटलं की असंही हे पॉट आता पूर्ण फुल झाला होता आणि त्याला ग्रो करायला जागाच नव्हती, तसंही मला ते दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करायचं होतं. हे आहे रबर प्लॅन्ट. ज्यावेळेस मी आणलं त्यावेळेस ते छोटंच होतं, 6 ते 7 महिन्यापूर्वी आणलं होतं आणि आणल्यानंतर त्याची इतकी छान पद्धतीने ग्रो झालं, छान छान लीफ आले. आता ते गळून गेले, म्हणजे थोड्या दिवसच राहतात ते लीफ आणि ते नंतर गळून जातात. आणि आता सध्या तर पूर्ण सुकून गेलेलं आहे आणि त्याची पूर्ण ग्रोथ थांबलेली आहे. तर मी असा विचार केला की चला त्यालाही कट करते, एक वेगवेगळ्या पार्टमध्ये डिवाईड करते आणि कट करून मग नवीन पॉटमध्ये ट्रान्सफर करते आणि पाहते येते की नाही. आता माहीत नाही कशा रीतीने ते त्याची ग्रोथ होते. तर ही आहे माझी गॅलरी आणि इथे जे प्लांट आहेत ते थोडे शोचे आहेत, काही औषधाचे आहेत, औषधी गुणधर्माचे आहेत आणि खाऊचे पानं आहेत, विड्याची म्हणजे खाऊची विड्याची म्हणतो आपण, ती प्लांट आहेत. म्हणजे इंडोर आउटडोअर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट आहेत. आणि जे इंडोर प्लांट आहेत ते मी विकत घेतले आहेत आणि जे आउटडोअर किंवा जे कटिंग ग्रो होतात माझे गॅलरीमध्ये तुम्ही पाहू शकता, जे प्लांट आहेत जास्त कटिंगनी ग्रो होणारे आहेत किंवा मी बिया वगैरे वापरून ज्याची ग्रोथ होते ते असेच प्लांट जास्त लावलेले आहेत. सर्वजण म्हणतात अगं किती हे प्लांट, तुझे गॅलरी पाहिलं की असं वाटतं एक छोटीशी नर्सरीच आहे. आणि माझ्या इथून भरपूर जण कटिंग घेऊन जातात. तर माझ्या गॅलरीमध्ये सध्या आता एकच प्लांट अशा वेगवेगळ्या म्हणजे 3-4 टाईपचं आहे. जसं की मनी प्लांट आहे तर ते 3 ते 4 टाईपचं आहे, स्नेक प्लांट आहे ते सुद्धा 3 टाईपचं आहे सध्या माझ्याकडे. आणि गवती चहा आहे, जास्वंद, तुळस, मोगरा, ब्रह्मकमळ, गोकर्णाचं तर मी बिया गोकर्णासाठी मी बिया लावूनच गोकर्ण ग्रो केलेलं आहे. आणि पीस लिली आहे, जेड प्लांट आहे, सुपारीचं प्लांट आहे. सुपारीचंसुद्धा मी ते फूल टाकतात ना ते फुलापासून ग्रो केलेलं आहे. झेंडूचं झाड मी फुलापासून ग्रो केलेलं आहे. ॲलोवेरा तर मी गावाकडून घेऊन आलेली होती, त्याची एकच प्लांट छोटंसं घेऊन आले होते, त्याच्यानुसार मी ते ॲलोवेरा ग्रो केलेलं आहे. जसं की मी म्हटलं, माझे जे इंडोरवाले प्लांट आहेत तेच मी नर्सरीतून विकत घेतलेले आहे. जसं की peace lily, rubber plant, GG plant अशा पद्धतीचे जे प्लांट आहेत ते मी नर्सरीमधून आणलेले आहेत. आणि जे कटिंगनी ग्रो होतात जसं की टर्टल वाईन आहे, नंतर सिमोनिया आहे, पर्पल हर्ट आहे, वंडरिंग जो आहे, असे नंतर बेबी सनरोज आहे, जे असे कटिंगनी ग्रो होतात. नंतर स्पायडर प्लांटचीसुद्धा मी कटिंगच लावलेली आहे. तर अशा पद्धतीने मी भरपूर सारे प्लांट कटिंगनेच लावलेले आहेत. आणि एक प्लांट ग्रो झालं, ते पॉट फुल झालं की मी ते एका पॉटमधून दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करते. एका प्लांटचे नंबर ऑफ प्लांट्स तयार करते. आत्ता सध्या खूप सारा पाऊस आहे आणि पावसामुळे झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही, त्याच्यामुळे जे प्लांट्सची लीफ किंवा त्याची पानं जे आहेत ती जास्तीत जास्त पिवळा येल्लो कलर आला आहे त्याला. आणि तर मी म्हटलं की चला आता थोडेसे प्लांटचे कटिंग करते आणि ज्याच्यावर असे व्हाईट कलरचा मावा किंवा जे किडे वगैरे आहेत ते मी कटिंग करून वॉश करून मी दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करते. तर हे जे गॅलरीचं असं प्लांटचं काम करत बसलं ना, वेळ कधी निघून जातो हे समजतच नाही. ते म्हणतात ना, आपलं काम भलं आणि आपण भलं, त्याप्रमाणे मी अशी गॅलरीमध्ये भरपूर वेळ माझ्या प्लांटमध्ये घालून देते. म्हणजे मी आणि माझे प्लांट, मी त्यांच्यासोबत बराच वेळ घालते आणि मला अजिबात कंटाळा येत नाही. यांचे जे कामं करताना कसलाच कंटाळा येत नाही. मी कितीतर वेळ त्यांच्यासोबत असा घालवते. मी आता रिपोर्टिंग करत आहे आणि रिपोर्टिंग करताना आता सध्या माझ्याकडे कंपोस्ट संपलेला आहे. मी कंपोस्ट घरीच बनवते, पण सध्या आता संपलं होतं तर मी म्हटलं की जे कांद्याची, टोमॅटो वगैरे जे किचनमधले जे वेस्ट आहे त्याच्यापासून मी एक पेस्ट बनवली होती आणि ते मी ते सॉईलमध्ये मिक्स करून घेतली आणि त्याच्यानुसार मी हे रिपोर्टिंग केलं. म्हटलं हे मी फर्स्ट टाईमच केलं, म्हणजे मी कंपोस्ट तयार करत असते, पण आता सध्या माझ्याकडं नव्हतं, तर मी म्हटलं चला त्याच्यानुसार आता थोडंसं जे काय आहे किचनमधलं वेस्ट त्याच्यापासून पेस्ट बनवते. जास्त करून टोमॅटो, कांदा, लसूण वगैरे असेच भाजीपाल्यांचे थोडेसे पत्ते वगैरे होते, त्याची मी पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये आणि ती सॉईलमध्ये मिक्स करून दिली. आणि मी जसं की म्हटलं की सध्या पाऊस आहे आणि ऊन खूपच कमी आहे आणि गॅलरीमध्ये अशी पूर्ण कवर्ड गॅलरी आहे, त्याच्यामुळे इथे सूर्यप्रकाशही कमीच येतो. तर माझ्या गॅलरीमध्ये सध्या आत्ता कढीपत्त्यावरती ब्लॅक कलरचे किडे आहेत आणि जास्वंद आणि विड्याची पानं जे खाऊचे पानं म्हणतो त्याच्यावरती थोडासा व्हाईट कलरचा मावा वगैरे पडलेला आहे. तर मी ते सध्या वॉश करून घेतलेलं आहे आणि मी त्याच्यावरती आता नीम ऑइल वगैरे आणून त्याच्यावर स्प्रे करेल. सध्या माझ्याकडे नाही आहे नीम ऑइल, तर मी सध्या घरगुतीच उपाय करून मी ते मावा वगैरे घालवण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने ही आहे माझी गॅलरी, माझ्या गॅलरीमधले हे प्लांट्स. तर हे प्लांट वगैरे तुम्हाला कसे वाटले? तर मला कसं वाटतं की झाडं घराला फक्त सुंदरच दिसू देत नाहीत, तर ती घरातील वातावरणही स्वच्छ, सुंदर, ताजेतवाने ठेवायला मदत करतात. आणि गॅलरीत अशी प्लांट ठेवले की नेहमी हिरवळ जाणवते आणि मनालाही शांतता लाभते. तर तुम्हाला हे माझे प्लांट्स वगैरे कसे वाटले तुम्ही सांगू शकता. श्रीषालाही खूप आवड आहे प्लांट्सची. आता मी कटिंग वगैरे लावत होते तर तिलाही त्या ग्रो करायच्या आहेत आणि मी ज्या पद्धतीने करते कामं त्या पद्धतीने करायचं आहे. तिला फक्त मला वाटते मातीमध्ये खेळायला आवडते, त्याच्यामुळे ती मध्ये मध्ये येत होती आणि मी करते, आई मलाही करू दे, म्हटलं जाऊ दे, त्यानिमित्ताने चांगल्या गोष्टी शिकून घेईल. आणि तिने खूप सुंदररित्या असा प्रयत्न केला, तिनेही प्लांट लावून दिले आणि तिच्यासोबतही मला वेळ मस्त असा स्पेंड होत होता. माझ्यासोबत कोणतरी माझा पार्टनर आहे आणि मस्त तिला हे मी सांगत होते असं लावायचं तसं लावायचं, त्या पद्धतीने ती लावत होती आणि तिला इतकं छान वाटत होतं आणि ती किती छान तिची ॲक्टिव्हिटी करते, तिच्या ब्रेनची ग्रोथ करते असं मला वाटत होतं.
तर अशा पद्धतीने हा माझा gallery with me, plant with me असा पूर्ण दिवस माझा याच्यामध्ये गेलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण असेच भेटत राहू आणखीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.